नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे राजाराणी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणार आहोत सातेरी मंदिर कॅम्प वेंगुर्ला येथे. सातेरी देवीचं मंदिर प्रत्येक गावामध्ये पाहिलं जातं. वारूळ या देवीचं प्रतीक आहे. सिंधुदुर्गात सातेरी देवीची एकूण ऐंशी मंदिरे आहेत. त्याचपैकी वेंगुर्ला तालुक्यात हे एक सातेरी देवीचं मंदिर आहे. रेणुका ही वारुळात जन्मलेली व वारुळातूनच अदृश्य झाली असं सांगितलं जातं. दक्षिण कोकणात वारुळाच्या पूजेची प्रथा यातूनच निर्माण निर्माण झाली असावी अशी माहिती जाणकार लोक सांगतात. सातेरी देवीला कृतीमाऊली असेही म्हटले जाते. गाभाऱ्यात वारूळ असून वारुळात सातेरी देवीचा स्थान आहे असे भक्त मानतात. या वारुळालाच देवी माणूस देवी मानून सातेरी देवीची पूजा केली जाते. तसेच या भागात तांदळाचा प्रसाद लावून देवीशी संवाद साधला जातो. प्रामुख्याने नवरात्रीत देवीची ओटी भरतात व देवीच्या चरणी नतमस्तक होऊन आपली संकटं कायमची विसरून जातात. वर्षातून दोनदा या सातेरी देवीची यात्रा भरते व यात यात्रेनंतरच दुसऱ्या गावातील यात्रांना सुरुवात होते. कोकणातील जागृत देवी म्हणून सातेरी देवी देवीस्थान ओळखलं जातं. सुमारे पाचशे वर्षापूर्वीचे हे मंदिर प्रशस्त आवारात आहे. वेंगुर्ला गावाचे नाव सातेरी देवीपासून आधारित आहे असेही म्हटले जाते. वेंगुर्ला वेंग मारून उरले ते वेंगुर्ले असे म्हटले जाते. वेंगुर्ले गावात ही म्हण प्रचलित आहे. सातेरी देवीची कथा अशी सांगितली जाते की सातेरी देवी ही मूळची अनसर गावची आहे. वेंगुर्ल्यापासून सहा मैलावर हे गाव आहे. त्या काळी सुभ्याचे प्रमुख गाव म्हणून हे गाव प्रसिद्ध होते व वेंगुर्ला हे शहर त्यावेळी अस्तित्वात नव्हते. अनसर या गावात श्रीदेवी सातेरीचं मंदिर आहे. आज त्या मंदिरात मूळ भूमिकेचे मंदिर असे म्हटले जाते. त्या मंदिराचे परब व गावडे हे दोन्ही प्रमुख मानकरी. त्या काळी परब घराण्याचा एक पुरुष म्हणजेच आजच्या काळात परब घराण्याचा मूळ पुरुष नित्यनियमाने सहा मैल दूर चालून अनसर येथे जाऊन देवी सातेरीची पूजा करत असत. पुढील वृद्धापकाळे चालत जाणे अशक्य वाटू लागल्याने त्याने मनोभावे हे देवीची करुणा भाकली. देवीच्या अतूट भक्तीमुळे त्या पुरुषाला दृष्टांत झाला. देवीने प्रसन्न होऊन त्यांना सांगितले की मी तुझ्याजवळ आहे. तुझ्या गायीने ज्या जागी पाना सोडलेला असेल त्या जागी माझे प्राण असतील. त्या दृष्टांताप्रमाणे शोध घेता त्याला गायीने पाना सोडलेल्या पाषाणावर तिथे वारूळ सरसर वाढताना दिसले. ते पाहून त्या पुरुषाने अतिउत्कट भक्तीने त्या वारुळास मिठी मारली व आईला सांगितले की हे आई, तू आता येथेच थांब. त्याचबरोबर वारुळाची वाढ थांबली. अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. मिठी म्हणजे विंग हा शब्द त्या काळी प्रचलित होता. वारूळ विंग मारून कुरले त्यावरूनच वेंगुर्ले हे वेंगुर्ले असे या नगरीचे नामकरण झाले. श्रीदेवी सातेरी वारुळाच्या रूपात प्रकट झाल्यावर तिला एक आकार देऊन मुखवटा तयार केला गेला. सातेरी मंदिरात असलेल्या मूर्तीखाली ते स्वयंभू पाषाण आहे. दर तीन ते चार वर्षांनी मूर्ती बदलून पुन्हा प्राणप्रतिष्ठा केली जाते. त्याला मळलेपण कार्य असं म्हणतात. देवीचा सहवास व देवीचा आजही असलेला आशीर्वाद अनेक भक्तांना आजही जाणवतो.